सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात पावसाळी अधिवेशनाची धामधूम सुरू आहे. महत्त्वाचे कायदे, धोरणांवर चर्चा आणि राज्याच्या विकासाचे निर्णय या व्यासपीठावर घेतले जात आहेत. विरोधी पक्ष सरकारला धारेवर धरतंय, तर सत्ताधारी बाजू सरकारच्या कामाचे कौतुक करताना दिसते. याच गजबजलेल्या वातावरणात जिथे राज्याच्या भवितव्याचे निर्णय घेतले जातात, तिथेच एक अशी घटना घडली ज्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. विधान भवनाच्या पावसाळी वातावरणात सुरू झालेला एक वाद जो केवळ एका क्षुल्लक घटनेमुळे नव्हे, तर अनेक दिवसांच्या राजकीय वैमनस्यातून उफाळून आला होता. padalkar vs awhad यांच्यातील आरोप प्रत्यारोपाचे तुम्ही काही व्हिडिओ पाहतच असाल आणि आता नुकताच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तो म्हणजे awhad आणि padalkar यांच्या कार्यकर्त्यांमधील झालेला वाद हा हाणामारीपर्यंत पोहोचला. पण padalkar vs awhad यांच्या वादाची सुरुवात नक्की कुठून झाली या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेऊया. पण जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. पावसाळ्याचे दिवस, vidhan bhavanाचे आवार नेहमीप्रमाणे गजबजलेले होते. आमदार गोपीचंद पडळकर त्यांच्या गाडीतून खाली उतरत होते. त्यांनी गाडीचा दरवाजा उघडला, पण तो थोडा जोरात उघडला गेला आणि तो दरवाजा आमदार jitendra awhad यांच्यासोबत असलेल्या एका कार्यकर्त्याला लागला. या क्षुल्लक घटनेवरूनच तात्काळ शाब्दिक चकमक सुरू झाली. jitendra awhad यांनी padalkar यांना जाब विचारला. त्यानंतर दोघांमध्ये शाब्दिक वाद वाढला, ज्यामध्ये एकमेकांवर खालच्या पातळीवरील टिप्पणी करण्यात आली.
हो दाखव की इथं एकटाच आहे. अरे एकटाच आहे ना, ये ना तो किती बघतो ना, ये. एकटाच आहे ना मी, तुझ्यासारख्या घेऊन फिरत नाही.
padalkar यांनी awhad यांना कुत्री घेऊन फिरणारा असे संबोधल्याचा आरोप आहे, तर awhad यांनीही त्याला तीव्र प्रत्युत्तर दिले. ही केवळ एक मोठ्या वादाची ठिणगी होती. padalkar आणि awhad यांच्यातील हा वाद केवळ एका दरवाजाच्या घटनेपुरता मर्यादित नव्हता. त्यामागे अनेक दिवसांपासून सुरू असलेले राजकीय वैमनस्य आणि एकमेकांवरचे आरोप प्रत्यारोपही होते. काही दिवसांपूर्वी jitendra awhad यांनी vidhan bhavanात मंगळसूत्र चोर अशा घोषणा दिल्या होत्या. या घोषणा गोपीचंद पडळकर यांना उद्देशून होत्या असं मानलं जातं. यावरून padalkar यांचे समर्थक आधीच संतप्त होते.
तुम्ही मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
पण गोपीचंद पडळकर हे सातत्याने शरद पवार आणि त्यांच्या कुटुंबावर खालच्या भाषेत टीका करत आले आहेत.
यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि विशेषतः जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या नेत्यांमध्ये त्यांच्याबद्दल तीव्र नाराजी होती. जितेंद्र आव्हाड यांच्या दाव्यानुसार गोपीचंद पडळकर यांनी त्यांना यापूर्वी अर्बन नक्षल आणि मुसलमानांचा एक्स असं म्हटलं होतं. अशा व्यक्तिगत आणि आक्षेपार्ह टिप्पणीमुळे दोघांमधील कटुता वाढत गेली होती. नेत्यांमध्ये सुरू असलेल्या या शाब्दिक युद्धामुळे दोन्ही बाजूंचे कार्यकर्तेही चांगलेच तापले होते. गाडीच्या दरवाजावरून सुरू झालेला वाद वाढल्यानंतर विधान भवनाच्या कॉरिडॉरमध्येही दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. त्यांच्यात जोरदार बाचाबाची, धक्काबुक्की आणि अगदी कपडे फाटण्याचे प्रकारही घडले. सुरक्षा रक्षकांनी तात्काळ हस्तक्षेप करून दोन्ही गटांना बाजूला केले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. पण या घटनेने विधान भवनाच्या पवित्राला काही काळ गालबोट लागले होते.
अरे घेतोय ना, घेतोय ना.
थोडक्यात, विधान भवनातील ही घटना केवळ किरकोळ अपघात नव्हता, तर गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यातील दीर्घकाळ चाललेल्या राजकीय संघर्षाचा आणि व्यक्तिगत हल्ल्याचा तो एक कडेलोट होता. पावसाळी अधिवेशनात राज्याच्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा होणे अपेक्षित असताना या वैयक्तिक वादामुळे जनसामान्यांमध्ये लोकप्रतिनिधींच्या वर्तनाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. या घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.